बऱ्याच दिवसांनी आपण पेट्रोल शॉर्टेज असल्याच्या बातम्या ऐकल्या. कारण ठरतंय टँकर चालकांचा संप. केंद्र सरकारने एक नवीन कायदा काढलाय, त्या विरोधात देशात अनेक ठिकाणी ट्रक, टँकर आणि इतर मोठ्या वाहनांचे ड्रायव्हर्स रस्त्यावरती उतरलेत आणि त्यामुळेच काही वस्तूंचा मोठ्या प्रमाणात पुरवठा खंडित झालाय आणि त्यात पेट्रोल आणि डिझेलचा नंबर वरचा आहे. जर या ड्रायव्हर लोकांचा संप असाच चालू राहिला तर येणाऱ्या काळात इतर जीवनावश्यक वस्तूंची टंचाई देखील जाणवू शकते. मात्र आता पुन्हा बंद, मग सामान्य लोकांना त्रास. असं करून या ड्रायव्हर लोकांच्या नावानं बोटं मोडण्यापेक्षा या ड्रायव्हर लोकांनी नेमका संप का केलाय? नेहमी आपली गाडी आणि आपला रस्ता एवढ्यापुरतंच आपलं जीवन मानणारे हे मोठ्या गाड्यांचे ड्रायव्हर्स रस्त्यावरती ठिय्या मांडून का बसलेत? जाणून घेऊया Infowariच्या या नव्या कोऱ्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी नेहा आणि आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर जास्त वेळ न दवडता सरळ विषयावर. तर विषय आहे हिट अँड रनच्या केसचा आणि त्यामध्ये वाढवण्यात आलेल्या शिक्षेचा. त्यामुळे सुरुवातीला जाणून घेऊया हिट अँड रन म्हणजे काय. वाहनाच्या धडकेनंतर चालक घटनास्थळावरून पळून जाण्याच्या घटनेला हिट अँड रन समजलं जातं. हिट अँड रन प्रकरणामध्ये अनेक वेळा जखमी व्यक्तीला जर वेळीच रुग्णालयात नेलं किंवा प्राथमिक उपचार मिळाले तर ती व्यक्ती वाचू शकते. मात्र असं न करता अनेकदा वाहनांचे चालक घटनास्थळावरून पळून जातात आणि हेच हिट अँड रन मधील सर्वाधिक मृत्यू होण्यामागचं महत्त्वाचं कारण मानलं जातं. सलमान खान आणि त्याची हिट अँड रन केस हे आपल्या सगळ्यांना माहीत असलेलं एक उदाहरण म्हणता येईल. दोन हजार बावीस मध्येच हिट अँड रन केसमुळे तीन हजार सातशे तेवीस लोकांनी आपले जीव गमावले. रस्ते, वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने जारी केलेल्या रस्ते अपघातांच्या आकडेवारीवरून दोन हजार बावीस मध्ये संपूर्ण भारतात तीस हजार चारशेहून अधिक लोक हिट अँड रन केसमध्ये ठार झाले आणि यातील एकूण बारा टक्के हे महाराष्ट्रातले होते. थोडक्यात राज्यात आणि देशात देखील हिट अँड रनच्या केसेसचा आकडा मोठा आहे. यालाच आळा घालण्यासाठी आता केंद्र सरकारने थेट कायद्यात बदल केलाय. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात केंद्र सरकारने भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष विधेयक दोन हजार तेवीस मंजूर केले आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या सहीनंतर लवकरच हे कायदे लागू होणार आहेत. यामुळे गुन्हे आणि न्यायव्यवस्था यामध्ये खूप काही महत्त्वाचे बदल होणार आहेत. हे तीन कायदे I P C, C R P C आणि एव्हिडन्स ऍक्ट या इंग्रजांच्या काळांपासून चालत आलेल्या कायद्यांना रिप्लेस करतील. याच बदलांमध्ये हिट अँड रनच्या केसमध्ये देखील महत्त्वपूर्ण बदल करण्यात येणार आहेत.
नवीन कायद्यानुसार रस्ते अपघातातील शिक्षेची मर्यादा ही दहा वर्षांपर्यंत वाढवली आहे. त्याचबरोबर सात लाखांचा दंड देखील लावण्यात येऊ शकतो. याआधी I P सीच्या तरतुदीनुसार केवळ दोन वर्षांपर्यंतची शिक्षा होत होती. मात्र यामुळेच ड्रायव्हर्समध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष होता. कोणताही ड्रायव्हर हा ठरवून अपघात करत नाही. अनेकदा न टाळता येणाऱ्या मानवी चुकांमधून अपघात घडतात असं ड्रायव्हर लोकांचं म्हणणं राहतं. त्याचबरोबर अनेकदा मोठ्या ट्रक चालकांना दोषी ठरण्यात येतं, पण जे कार आणि इतर लहान गाड्यांचे चालक असतात ते बेदरकारपणे गाडी चालवून अपघाताला बळी पडतात आणि त्यासाठी मोठ्या गाडीच्या ड्रायव्हर्सला दोषी धरण्यात येतं, असा अनुभव ट्रक चालक सांगतात. त्याचबरोबर अनेकदा अपघातानंतर कोणतीही शहानिशा न करता जमाव हा ट्रक चालकांना टार्गेट करत असतो. त्यामध्ये ट्रक चालकांवर जीवघेणे हल्ले देखील झाले आहेत. त्यामुळे अनेकदा ड्रायव्हर घटनास्थळी न थांबता भीतीपोटी तिथून पळ काढतात. विशेषतः परराज्यात किंवा अनोळखी प्रदेशात ड्रायव्हर्स आणखीनच घाबरत असतात. त्यांना हिट अँड रन मध्ये एवढी मोठी शिक्षा ठोठावणं अन्यायकारक असल्याचं सांगण्यात येतं. त्याचबरोबर अनेकदा अनावधानानं घडणाऱ्या अपघातांसाठी दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाखांचा दंड झाल्यास ड्रायव्हरचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. म्हणून मोठ्या प्रमाणात ड्रायव्हर्स रस्त्यावरती आल्याचं चित्र दिसतंय. त्यातच पोलिसांचा होणारा सततचा त्रास, धावपळीची लाईफस्टाईल, महिनोन महिने घरांपासून लांब राहणं आणि त्यात आता असे कायदे, यामुळे ड्रायव्हर लोकांचा राग आपल्याला रस्त्यावरती आल्याचं दिसतंय. बाकी तुम्हाला या कायद्याबद्दल काय वाटतं? एवढ्या जबरी शिक्षेची खरंच गरज आहे का? तुमची मतं आम्हाला खाली कमेंट करून सांगा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.